तर Jantarajya News चॅनलच्या या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये मी सुमित गाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. माझ्यासोबत सोलापुरातलेच नव्हे तर महाराष्ट्राचे हास्य सम्राट माननीय श्री दीपकजी देशपांडे सर माझ्यासोबत आहेत. सर, आपण इथे नाट्यसंमेलनासाठी आलेला आहात आणि आता तुम्ही स्टॉल बघण्यासाठी आलेला आहात. तर एकंदरीत सोलापुरामध्ये खूप मोठं असे नाट्यसंमेलन होत आहे, याच्याविषयी तुम्ही आधी काय सांगाल?
नाही, कसं आहे की नाट्यसंमेलनं ही दरवर्षी होत असतात, पण आत्ताचं जे आहे ते सोलापुरात 100व्या नाट्यसंमेलनाचा एक भाग म्हणजे सहा जी म्हणजे विभागीय होणार आहेत त्यातलं एक सोलापुरात होतं आहे, हे फार छान आहे.
सोलापूरला होत आहे.
कारण सोलापूरची नाट्य परंपरा तशी प्रगल्भ आहे. म्हणजे राज्यनाट्य स्पर्धेला आपल्याकडं 27-27 एंट्री असतात.
हो.
अशा पद्धतीचे आपले नाटकाचे प्रायोगिक नाटकाचे ग्रुप आहेत.
हं.
त्यामुळं आपलं सोलापूर जे आहे ते नाट्यकलेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं शहर आहे.
हं.
आणि कसं असतं की नाट्यसंमेलन झालं की त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम लोकांना बघायला मिळतात, वेगवेगळे परफॉर्मन्सेस बघायला मिळतात.
हो. प्रयोग होणार.
आता इथंसुद्धा बघा चित्रकलेचं प्रदर्शन लागलेलं आहे.
हो, हो.
म्हणजे नाट्यकला, चित्रकला ही सगळी जे परफॉर्मिंग आर्ट जे आहेत त्याच्यामध्ये चित्रकला ही पण महत्त्वाची आहे, जशी नाट्यकला महत्त्वाची आहे तशी.
हं, हं, हं. हो. हो, हो.
त्यामुळं ही अर्थात चित्रकला ही व्हिज्युअल आर्टमध्ये येते आणि नाट्यकला ही परफॉर्मिंग आर्टमध्ये येते.
हं, हो. परफॉर्मिंग आर्ट्समध्ये येतं.
पण हे सगळ्या दृक आणि श्राव्य अशा ज्या कला आहेत त्या सगळ्या कला एकत्र येण्याचं अत्यंत चांगलं काम या नाट्यसंमेलनामुळं होतं.
हं. हं, हं. हां.
त्यामुळे ही संमेलनं ही महत्त्वाची असतात.
हं.
आणि सोलापुरातले सगळे कलाकार आणि सगळे याच्यातले जे म्हणजे कुठल्याही पद्धतीचे जे काही काम करणारे जे सगळे कलाकार आहेत ते या निमित्ताने एकत्र येतात.
हं, हं. आता आपण ऐकत होतो आम्ही की प्रशांत दामले सर आता बोलत होते की नाटकांचे प्रयोग होणे आता काळाची गरज आहे. तर यांच्याशी सुसंगत तुमच्या भावना काय असतील?
नाही, आता मी ते काय म्हणालेत मला माहीत नाही, पण कसं आहे की नाटकाचे प्रयोग हे व्हायलाच लागतात.
बरं.
म्हणजे समाज हा सुदृढ होण्यासाठी विचाराने नाटक हे महत्त्वाचं असतं आणि त्यामुळं हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळंच हे नाट्यसंमेलन महत्त्वाचं आहे.
हं, हं. हां. हो, नक्कीच. हं, हं. आपण हास्य सम्राट आहात. तुम्ही देखील परफॉर्मन्स करता. तर तुम्ही याच्यामध्ये आता 2 दिवस जे काही नाट्यसंमेलन आपल्या इथं होणार आहे, कोणत्या प्रयोगामध्ये तुमचा सहभाग आहे?
नाही नाही, माझा सहभाग कुठं आहे काय आहे हे माहीत नाही आहे मला, <laughs> फक्त मी इथं आहे एवढंच माहीत आहे.
आता इथे काही कलाकार आलेले आहेत, चित्रकले स्टॉल देखील लावलेला आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, इथले माझे बरेचसे विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये विद्यार्थिनी आहे आणि त्यांचं काम मी गेल्या अनेक वर्षात बघितलं.
बरं. हं, हं. हां, हां.
या निमित्तानं त्यांची नवीन कामं पण बघायला मिळतात, ते महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर. हे होते हास्य सम्राट दीपक देशपांडे. मी सुमित गाडेकर आपला निरोप घेतोय. नमस्कार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.